चला तर मंडळी, आज तुम्हाला मी माझ्या अंगणात घेऊन जाते. उन्हाळ्यात मस्त चटपटीत चटकदार पदार्थ करता यावे म्हणून तर हा पुदिना लावलाय. साधारण पाववाटी इतकी पुदिन्याची पानं तोडून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. आज आपण जरासुद्धा साखर न वापरता मस्त 2 महिने टिकणारा चटकदार पदार्थ करतोय. इथे छान 3 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. बाजारातून आणल्यानंतर अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवायच्या. त्यानंतर छान चोळून धुवून घ्यायच्या, म्हणजे माती चीक वगैरे निघून जातो. कापडाने पुसून कोरड्या करून घ्यायच्या. आता कैरीचा देठाचा भाग सुरीने कापून काढून टाकायचा. त्यानंतर कैरीचे साल काढून घ्यायचे. तीनही कैऱ्यांचे याच पद्धतीने साल काढून घेते. कैरीचे साल आपण का काढून घेतोय ते मी तुम्हाला पुढेच सांगेल. जास्त दाब देऊन काढण्याची गरज नाहीये, वरचेवर साल काढून घ्या. छान अशा पांढऱ्या शुभ्र कच्च्या कैऱ्या वापरायच्या. अजिबात जरासुद्धा पिवळसर वगैरे झालेली कैरी वापरायची नाही. तीनही कैऱ्यांचे साल काढून झाले. आता इथे एक कुकर घेतलाय. कुकरच्या तळाला पाणी घालायचं, एखादा स्टँड किंवा अशी जाळी ठेवायची. त्यानंतर कुकरमध्ये मावेल असं भांडं ठेवायचं. इथे माझा केक टीन यामध्ये बसतो. या केक टीनमध्ये आता मी या तीनही साल काढून घेतलेल्या कैऱ्या ठेवते. साधारण पाववाटी इतकं पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये किंवा नाही पाणी घातलं तरीही चालतं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता कैऱ्या शिजवून घ्यायच्या. कुकर आणि पाणी गार आहे म्हणून सुरुवातीचं मिनिटभर गॅस मोठा ठेवायचा, नंतर गॅस मध्यम करायचा. मध्यम आचेवर साधारण 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकरची वाफ जिरू द्यायची आहे. तर मंडळी, कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या होत्या, गॅस बंद केला होता, वाफ जिरली आणि कैरी मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. जरा वेळ बाहेर काढून 5 मिनिटं तसंच ठेवू. तर मंडळी, ही शिजलेली कैरी बाहेर काढून एक 5 मिनिटं झाली आहे, जराशी वाफ गेली. आता आपण चमच्याच्या मदतीने यातली ही कोय काढून टाकणार आहोत. तर ही अगदी कोवळी कोय होती, लगेच निघाली. कोय जर तयार झालेली असेल तर थोडंसं चमच्याने खरवडून तिचा गर काढून घ्या, अजिबात गर वाया जाऊ द्यायचा नाही. इथे हलक्या गरममध्ये काढून घेतलं ना की अजिबात गर चिकटला जात नाही, व्यवस्थित निघून येतो. पण तुम्ही यापेक्षा अजून जरा गार होऊ दिलं तरीही चालेल. आपण कैरीची साल आधीच काढून टाकली होती म्हणून काहीच झंझट नाहीये. नाहीतर काय होतं, कैरीची साल काढत बसावी लागते, मग ती साल हातात धरून चमचाने खरवडून गर काढावा लागतो, म्हणून आपण साल आधीच काढली होती. आता कोय काढून घेतली. ही कैरी संपूर्ण गार करून घ्यायची आहे, साधारण 15-20 मिनिटं लागेल. तर मंडळी, हा कैरीचा गर संपूर्ण गार झालाय. 20 मिनिटं मी पंख्याखाली ठेवलं. आता हा कैरीचा गर एखाद्या वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मंडळी, हा मोजून घेतलेला कैरीचा गर एका स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढायचा. तर हा 1.25 वाटी गर आहे, म्हणजे 1 वाटी आणि पाव वाटी इतका. यामध्ये पाव वाटी पुदिन्याची पानं घालायची. आज आपण 2 महिने टिकणारं कैरीचं पन्ह करतोय, म्हणजेच पन्ह्यासाठीचा पल्प तयार करून ठेवतोय. मी यामध्ये पुदिनासुद्धा घालते, खूप मस्त रिफ्रेशिंग चव लागते. तुम्ही घालत नसाल तर एकदा घालून पहा नक्की. आणि 1 चमचा जिरे मी भाजून घेतलेले आहे, ते भाजलेले जिरे यामध्ये घालायचे. आणि आता बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. कैरी जर आंबट असेल तर जितका कैरीचा गर आहे तितकाच बारीक चिरलेला गूळ घालायचा. म्हणजे जर कैरी आंबट असेल तर 1.25 वाटी कैरीचा गर होता तर बरोबर 1.25 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. पण मी घेतलेली कैरी जास्त आंबट नाहीये म्हणून मी एकच वाटी बारीक चिरलेला गूळ घालते. यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत छान असं बारीक करून घ्यायचं आहे. मस्त असा सुगंध येतोय आणि कैरीच्या पन्ह्याचं पल्प आपलं इथे तयार आहे. ग्लेज काय मस्त आलाय तुम्ही पाहू शकतात, रंग सुरेख आलेला आहे. फक्त ना हे बारीक करताना मिक्सरचं बटन एकदम चालू ठेवायचं नाही, चालू बंद चालू बंद करत असं बारीक करून घ्यायचं. आपण मिक्सर एकदम चालू ठेवलं तर काय होतं, याचा छान असा पिवळसर जो गुळाचा रंग आलाय ना तो पांढरट होऊ शकतो किंवा या मिश्रणाला फेस येऊ शकतो, म्हणून चालू बंद ठेवत असं बारीक करून घ्यायचं. तयार झालेला पल्प हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला आणि फ्रीजमध्ये ठेवला की 2 महिनेसुद्धा मस्त टिकतो. इथे आपलं कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स तयार झालंय. थंडगार असं कैरीचं पन्ह तयार करून घेऊया. तर जितके ग्लास पन्ह करायचंय तितके ग्लास माठाचं थंडगार पाणी घ्यायचं. मी 3 ग्लास पाणी घेतलंय. थोडीशी पुदिन्याची पानं चिरून घातली आहे, दिसायला छान दिसतात. 3 ग्लास पन्ह करायचं आहे, ग्लास मोठा आहे म्हणून 4 ते 5 मोठे चमचे मी हे पन्ह्याचं प्रीमिक्स यामध्ये घालते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं थंडगार रिफ्रेशिंग, पोटाला थंडावा, मनाला तृप्ती देणारं कैरीचं पन्ह आपलं इथे तयार झालेलं आहे. लगेच सर्व करायचं. हे पन्ह्याचं सिरप म्हणजेच प्रीमिक्स एकदा तयार केलं की 2 महिने फ्रीजमध्ये छान टिकतं. मग तुम्ही एका मिनिटात 10 ग्लास पन्ह तयार करू शकतात. नेहमी नेहमी लिंबू सरबत किंवा वेगवेगळे सरबत आपण करतो, पण पारंपरिक कैरीचं पन्हसुद्धा जरूर करायला हवं. मुलांनासुद्धा खूप आवडतं. शिवाय आपण यामध्ये साखरसुद्धा वापरलेली नाही म्हणून अजूनच चविष्ट लागतं. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने हे कैरीचं पन्ह नक्कीच करून पहा, इतकं मस्त लागतं ना. तुम्ही पुदिना घालत नसाल तर एकदा पुदिना घालून पहा, किंवा नसेल इच्छा पुदिना घालायची, नाही घातलं तरीही चालेल, पण पुदिना घातल्यामुळे खूप रिफ्रेशिंग वाटतंय. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ताज्या कैरीच्या लोणच्याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा.